नाशिक महानगरपालिकेची कुंभमेळा तयारी आयुक्त मनिषा खत्री यांच्या नेतृत्वाखाली पाहणी दौरा. येत्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं विविध विकास कामं हाती घेण्यात आली असून महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक मनिषा खत्री यांनी प्रत्यक्ष पाहणी करून तयारीचा आढावा घेतला. या पाहणी दौऱ्यात रस्ते सुधारणा, वाहनतळ, भाविक ग्राम, holding place, shelter head shed, सांस्कृतिक व धार्मिक प्रदर्शन स्थळे, डिजिटल म्युझियम, नदीकाठावरील रामघाट, रेल्वे स्थानक परिसर आणि बस डेपो यांसारख्या महत्त्वाच्या भागांचा समावेश होता. प्रमुख विकास कामं आणि पाहणींचा आढावा. भाविक ग्राम व पार्किंग. संभाजी स्टेडियम इथं भाविक ग्राम आणि पार्किंगच्या उभारणीसाठी पाहणी. एपीएमसी मार्केट परिसरात भाविक ग्राम आणि मध्य वाहनतळ नियोजन. रस्ते आणि पूल विकास. पाथर्डी वडनेर रस्ता, वडनेर गेट ते वडनेर गाव तसेच विहित गाव देवळाली कॅम्प पर्यंतच्या रस्त्यांची पाहणी. वालदेवी नदीवर अतिरिक्त पूल बांधण्याचा प्रस्ताव. सौभाग्यनगर ते बिटको चौक, देवळाली कॅम्प रोड रस्त्याची पाहणी. मालधक्का रोडवरील नवीन रेल्वे फ्लायओव्हरसाठी आवश्यक तयारीचा आढावा. अतिक्रमणे हटवणे आणि स्वच्छता उपाय. बागुलनगर येथील अतिक्रमण काढून रस्त्याची जागा मोकळी करणे. रेल्वे स्टेशन परिसरातील अनधिकृत बांधकामांवर कारवाई. होल्डिंग प्लेस, शेल्टर आणि प्रदर्शन स्थळे. सिन्नर फाटा मनपा हॉस्पिटल, मनपा स्कूल आणि पार्किंग यांना कुंभमेळ्यासाठी उपयोगात आणण्याचं नियोजन. विभागीय आयुक्त कार्यालयाजवळ होल्डिंग प्लेस आणि शेल्टर उभारणी. जेल रोडवरील नाट्यगृह जागेत प्रदर्शन केंद्र उभारण्याचा प्रस्ताव. गांधीनगर वसाहत आणि टाकळी घाट परिसरात पार्किंग व्यवस्था सुधारणा. महानगरपालिकेच्या वतीनं कुंभमेळ्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व पायाभूत सुविधांची उभारणी गतीनं सुरू आहे. महानगरपालिका आयुक्त मनिषा खत्री यांनी यावेळी अधिकारी व संबंधित विभागांना काम वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. कुंभमेळ्याच्या काळात लाखो भाविक नाशिकला येतात, त्यामुळे रस्ते, वाहतूक, स्वच्छता आणि सुविधा यांचे योग्य नियोजन अत्यंत महत्त्वाचं आहे. महानगरपालिकेच्या वतीनं हा आढावा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.